एकनाथ हरी मेंगाळ यांना ज्येष्ठ साहित्यिक रामचंद्र जोरवर यांच्या हस्ते राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान. पुणे Yuva Dhyeya, ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार युवा ध्येय पुणे विभागीय कार्यालय शुभारंभ आणि पुरस्कार वितरण समारंभ सोहळ्यात दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे येथील श्रमिक पत्रकार भवनात एकनाथ हरी मेंगाळ यांना प्रदान करण्यात आला. सरपंच कार्यकाळात शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी गावच्या सहा जिल्हा परिषद शाळांना सात इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिले. अंगणवाडी शाळांना सौर प्लॅन बसवले. एका झेडपी शाळेला संस्थेकडून कम्प्युटर दिले. गावामध्ये अनेक लोकोपयोगी योजना त्यांनी आणल्या. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या निस्वार्थ भावनेनं ते गावासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष सुनील बेनके सर, प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक रामचंद्र जोरवर, सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर हे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये ध्येय उद्योग समूह प्रसारमाध्यम क्षेत्रात दैनिक युवा ध्येय, साप्ताहिक युवा ध्येय, मासिक युवा ध्येय आणि युवा ध्येय प्रकाशन या माध्यमातून, तर कृषी क्षेत्रात Dhyey agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता I T क्षेत्रात ध्येय I T कंपनीच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये नुकतंच ध्येय उद्योग समूहानं पदार्पण केलंय. प्रमुख पाहुणे सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात यांनी आपल्या मनोगतामध्ये ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रामध्ये कार्य करीत यशस्वी वाटचाल करीत आहे असं सांगत युवा ध्येय वृत्तपत्र जनजागृतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहे आणि युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे तेरा वर्षापासून कार्य करत लोकांपर्यंत माहिती पोहोचवत आहे. सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर यांनी आपल्या मनोगतात गोवंश संवर्धनासाठी राष्ट्रीय पातळीवर कार्य करायचंय, यामध्ये ध्येय उद्योग समूहाची अत्यंत मोलाची मदत लाभतीये असं सांगितलं. अध्यक्षीय मनोगतात सुनील बेनके सर यांनी युवा ध्येयाच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या नैतिकतेच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करीत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कार प्राप्त पुरस्कारार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते. तसंच स्थानिक पुणेकर नागरिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं.